नमो ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं पत्रकार परिषद संपन्न. नमो ग्रुप फाउंडेशनचे नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांची पत्रकार परिषद नाशिक शासकीय निवासस्थानी नुकतीच संपन्न झाली. विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसची निवडणूक नुकतीच पार पडली आणि नाशिक जिल्ह्यामध्ये महायुतीचे सगळेच आमदार निवडून आले. गेल्या अनेक टर्मपासून नाशिक जिल्ह्याला शहरात पालकमंत्री मिळावा. यावेळेस नाशिक शहरातून चारही आमदार हे महायुतीचे निवडून आले आणि त्यापैकी प्रामुख्यानं शहरातील तीनही आमदार हे भारतीय जनता पक्षाचे हे दोन ते तीन टर्ममध्ये निवडून आल्यामुळे नाशिक शहरातील नागरिकांची इच्छा आहे की पालकमंत्री हा नाशिक शहरातीलच असावा, जेणेकरून शहराचा विकास होईल. तसेच दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यात शहराच्या विकासासाठी येणारा निधी हा स्थानिक आमदारामार्फत खर्च होऊन शहराचा विकास होऊ शकतो. शहराला हक्काचा पालकमंत्री मिळावा म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आली, अशी प्रतिक्रिया नमो ग्रुप फाउंडेशन नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी काशीनाथ तुकाराम निमसे, नाशिक शहर नमो ग्रुप फाउंडेशन युवक अध्यक्ष. माझी एवढीच खंत आहे की आपल्याला नाशिक शहराला हा नाशिकचाच आमदार हा पालकमंत्री म्हणून मिळावा, हीच माझी विनंती आहे.
ते विधानसभा मतदारसंघामध्ये मी गेल्या दहा वर्षामध्ये अनेक प्रकल्प आणले, परंतु मंत्रिपदाच्या विषयाच्या बाबतीमध्ये आमचे वरिष्ठ नेते जे आहेत ते निर्णय घेतात आणि ते योग्य तो निर्णय त्यांना वाटेल तसा घेतात.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.